ते भारतीय क्रिकेट टीमनं तब्बल 13 वर्षानंतर जगज्जेतेपद मिळवलं आणि आजच ते भारतामध्ये आलेली आहे आणि टीम इंडियाचं स्वागत दिल्लीमध्ये मोठ्या जल्लोषात होत आहे. देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटल्यानंतर टीम इंडिया मुंबईमध्ये येणार आहे. मुंबई प्रीमियर लीगचे अध्यक्ष विहंग सरनाईक आणि मी स्वतः मुंबईकर खेळाडू असलेले रोहित शर्मा, त्याचबरोबर ज्यांच्या क्षेत्ररक्षणामुळे पूर्ण ती शेवटची जी मॅच आहे ती मॅच आपण जिंकू शकलो ते सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल आणि शिवम दुबे हे चारही खेळाडू मुंबईकर आहेत, त्याचा आम्हाला अभिमान आहे. मी त्यांना विनंती केली होती की ज्या पद्धतीनं 2007 आणि 2011ला जगज्जेतेपद स्वीकारल्यानंतर महाराष्ट्र सरकारनं आपल्या मुंबईकरांचा आणि क्रिकेटपटूंचा यथोचित सन्मान केला होता, तशाच पद्धतीनं महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ह्या चारही खेळाडूंचा, जे महाराष्ट्रातले आहे, मुंबईकर आहेत, त्यांचा यथोचित सन्मान करायला हवा होता आणि आमच्या विनंतीला मान देऊन ते उद्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या भेटीला या सभागृहामध्ये येत आहेत. मी मुख्यमंत्र्यांना ह्याबाबतचं निवेदन तर दिलेलंच आहे, परंतु आज मी विधानसभा अध्यक्षांना विनंती करणार आहे की विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे, ग्रामीण भागातून आलेले अनेक आमदार, मुंबईचे आमदार ह्या टीम इंडियाचं कौतुक करायला आणि प्रामुख्यानं रोहित शर्माचं, सूर्यकुमार यादवचं कौतुक करायला आतुर झालेली आहे. अरे अशा परिस्थितीमध्ये विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना सर्वपक्षीय आमदार या सभागृहामध्ये उपस्थित असताना विधिमंडळाच्या सभागृहामध्ये त्यांचा सन्मान व्हावा आणि मुंबईकर चार खेळाडूंचा, ज्यामध्ये मुंबई इंडियाचा कप्तान रोहित शर्मा याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सत्कार करावा, अशी विनंती मी मुख्यमंत्र्यांना तर केलेलीच आहे, पण विधानसभेच्या अध्यक्षांना मी सुद्धा आता करणार आहे. त्यामुळे उद्या ह्या विधिमंडळाच्या आवारामध्ये टीम इंडियाच्या कप्तानासह मुंबईचे खेळाडू येणार आहे याचा मला अभिमान आहे. तशा प्रकारचा मेल सुद्धा त्यांनी पाठवलेला आहे आणि मी मुख्यमंत्र्यांना आणि सर्व पक्षीय आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती करणार आहे की उद्या ह्या आपल्या खेळाडूंचा सन्मान करावा, जेणेकरून भविष्यामध्ये घडवणारे हे मुंबईकर, भविष्यामध्ये देशाचं नाव जागतिक पातळीवर नेणारे हे खेळाडू, अजूनही त्यांना जास्तीत जास्त त्यांचा सन्मान जर झाला तर येणाऱ्या भविष्यातील खेळाडूंना अजूनही उत्साह येईल, त्यांना प्रोत्साहन मिळेल.
सर, मुंबई के चार खिलाड़ियों की आपने कहा है कि सम्मान करना है, क्या है पूरा मुद्दा?
देखिए, आज पूरा देश जिनकी प्रतीक्षा कर रहे थे वो देश के सभी हमारे क्रिकेट की टीम दिल्ली आ पहुंची है. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के हाथों से उनका सम्मान हो रहा है और शाम को वो मुंबई आ रहे हैं. उसी के साथ राज्य के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब को मैंने विनती की थी कि रोहित शर्मा जो भारतीय क्रिकेट का कप्तान है, सूर्य कुमार यादव, जिनके एक कैच की वजह से पूरी मैच ये हमने जीत ली है, वैसे ही शिवम दुबे है, हमारे यशस्वी जायसवाल है, ये 4 प्लेयर जो है मुंबई टीम में शामिल थे और हमें बहुत ही गर्व है कि ये मुंबईकर है। उसी मुंबईकर सभी खिलाड़ियों का सम्मान विधिमंडल के हमारे जो प्रमुख है, विधानसभा के अध्यक्ष है, उनके हाथों से यहाँ पे होना चाहिए। मुख्यमंत्री जी और बाकी के मंत्रियों के उपस्थिति में, आमदारों की उपस्थिति में उनका यथोचित सम्मान होना चाहिए, क्योंकि भविष्य में ये मुंबई से और खिलाड़ी ये तैयार होने वाले, उनको प्रोत्साहन देने के लिए, उनका सम्मान करने के लिए ये इन सभी खिलाड़ियों का कल उचित सम्मान होना चाहिए। ऐसे मैं विनती आदरणीय अध्यक्ष जी को करने वाला हूं और मुख्यमंत्री जी को मैंने कल्पना दी है, तो मुख्यमंत्री जी के हाथों से भी उनका उचित सम्मान होना चाहिए और उसके लिए मैं कोशिश कर रहा हूं। मुंबई प्रीमियर लीग के अध्यक्ष विहंग सरनाईक और मैंने जो विनती उनको की थी वो विनती उन्होंने मान्य कर ली है और कल वो विधिमंडल के विभाग एरिया में हमारे मुख्यमंत्री जी को मिलने आ रहे हैं। मी MCA चा मेंबर आहे.